दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
माझा म्हणजे पहिल्यांदा मी लोकांमध्ये उत्साह सुद्धा आहे.
लेडीजचं मतदान जास्त चालू आहे, महिलांचं.
फुल स्विंगमध्ये.
हा, लाडक्या बहिणी खुश आहेत. काल काल गावात फिरत होते, म्हणे कापड दुकानाकडे जरा कमी आले. म्हटलं का बरं, लाडक्या बहिणीला तर पैसे भरपूर मिळाले. म्हणे नाही, सोनाराकडे जादा गर्दी झाली म्हणे. ते म्हणले का मी रात्री 12 दुकान बंद केले. हा? किराणा चांगला झाला.
बऱ्याच ठिकाणी आपण पण आश्वास होता, तुमचं जे आलेले पैसे आपण दिले सोयाबीनचे,
हो, ते पण पैसे.
बाजारपेठेत व्यापारी माल भरा नव्हता ना, अपेक्षा नव्हती, माल संपला जात बरं काही ठिकाणी.
नाही नाही, बरोबर आहे ना.
विम्याचे पैसे फार आले हो साहेब. अहो, काय त्याला प्रमाण होतं. इथे 2-3 गावचे लोक ना नुसते दारू पिऊन धिंगाणा.
अनपेक्षित होतं ना ते.
आता काय करावं?
अनपेक्षित होतं ते, म्हणजे असं काय धरलं.
एवढे पैसे ते लोकांना माहिती नव्हतं. किती येतील, 10-20 हजार, 25 हजार, 30 हजार, लाखाचे कुठे पैसे आले?
1.5-1.5 आणि 2-2 लाख.
काही केलं
त्यामुळे मला खात्री बरं का, एवढी लोकांची मानसिकता बदलणार नाही. ज्या सरकारने आपल्याला एवढं दिलंय,
हा, कुठेतरी आत
स्वतः अंतर्मुख विचार करतील ना.
किती कोणी काही सांगू दे, बरोबर आहे.
हे असं माझं मत आहे.
हा.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
आणि पहिल्यांदा एवढे पैसे मिळाले.
हो ना, खरं आहे.
पहिल्यांदा एवढे.
लोक विमा विसरून गेले होते ते मिळतील म्हणून. म्हणजे काय अगोदर अनाऊन्स झाला असतं ना, तर मग विचारायला 1 लाख मला 2 लाख येणार, मग त्यात गंमत नव्हती.
अचानक आले.
विसरून गेले पैसे लोक बँकेत आले.
बरोबर आहे.
कोणाला तसं वाटलं नव्हतं.
अतिवृष्टीचे आले, डबल पैसे झाले ना ते.
काहीच पैसा.
दोन्ही पैसे डबल आले ना, त्याच्यामुळे ते अजून लोकांना जादा पैसे मिळाले.
नाही, दिवाळी चांगली आहे लोकांची म्हणजे.
एकदम आनंदात. आनंद झाला बस झालं.
ते बोलून राहिले कसं वाटतं साहेब?
त्याच्यामुळे दिंड्यांना पण
राज्यभरामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा राज्यामध्ये येईल, हेच या एकूण मतदान केंद्राच्या वेगवेगळ्या केंद्राचा आढावा घेतल्यानंतर आमच्या मनात विश्वास आहे.
सर, तुम्ही आज सकाळपासूनच बाहेर आहे, वातावरण तुम्हाला म्हणजे मतदारसंघात तुम्ही फिरताय तर तुम्हाला
जनता जनार्दनाचा विश्वास आहे, आशीर्वाद आहे. मला वाटतं 7 वेळा त्यांनी मला संधी दिली, आठव्यांदा सुद्धा ती संधी निश्चितपणे वाटतं विक्रमी मताधिक्य देऊन निवडून देतील मला, असा मला विश्वास आहे.
धन्यवाद सर.
सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये.
सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूसकर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूसकर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूसकर आणि डॉक्टर दीप्ती राजूसकर. संपर्क 9142121777.